पुढची बातमी बघूयात. पुढचा एक महत्त्वाचा स्पेशल रिपोर्ट आहे, कारण पुण्यामधील नवले पुलाजवळ गुरुवारी पुन्हा एकदा भीषण अपघात झाला, ज्यामध्ये 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याची कहाणी अत्यंत हृदयद्रावक अशीच आहे. असे अकाली मृत्यू टाळण्यासाठी नेमकं काय करता येईल? पुण्याची काळजी असणारे नेते, लोकप्रतिनिधी, प्रशासनामधले जाणकार या सगळ्यावरती काय आणि कधी पावलं उचलतील याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष आहे.
शासनाला कळकळीची विनंती आहे, आमच्यासारख्या सामान्य लोकांचे जे जे कमवते व्यक्ती जर गेले तर सामान्य कुटुंबाने कसं जगायचं?
आज आहे ना, एक वेळेस तिथंच ॲक्सिडेंट होतो, म्हणजे काहीतरी कारण आहे ना तिथं. म्हटलं ताई कधी येत आहे घरी, अंकिताचा बड्डे आम्ही येतोय म्हणून. पोरीला बड्डे काय लक्षात राहणार आहे?
आम्ही गेटवर थांबलो होतो की येतील म्हणून आम्ही वाट बघत होतो, पण ते आलेच नाहीत. म्हणजे.
आपल्या वडिलांसाठी नवस पूर्ण करून मुलीच्या वाढदिवसासाठी परत येणाऱ्या आणि घर अगदी 5 मिनिटावरती असताना आपला अपघाती मृत्यू लिहिला असेल याची पुसटशीही कल्पना स्वाती नवलकर यांना नसावी. पुण्यामधल्या नवले पुलाजवळ गुरुवारी ब्रेक फेल झालेल्या कंटेनरनं धडक दिली आणि या अपघातामध्ये एकूण 8 जणांना आपले प्राण गमवावे लागले. यामध्ये स्वाती नवलकर आणि त्यांच्या मैत्रिणीची 3 वर्षाची मुलगी मोक्षिता रेड्डी हिचा देखील दुर्दैवी अंत झालाय.
आमची स्वाती आहे ना, इतकी माणसं जोडली आहेत ना, कधी कोणाला नाही हा शब्द नाही तिच्या तोंडात. इतकी माणसं तिने तिच्या प्रेमाने इतकी जोडलेली आहेत. आम्ही कोणी रक्ताचे नाही आहेत तिचे, फक्त शेजारी पाजारी जोडलेली माणसं आहेत. आज तिचा काही कारण नसताना जीव गेलाय. आज तिची मुलगी 10वीत आहे, मुलगा तिचा फर्स्ट इयरला आहे. काय करायचं त्या मुलांना? आई मिळणार आहे? नाही, कोणी नाही देऊ शकत, काही त्याचा अर्थ नाहीये.
सर आता पैसे देईन, सगळं देईन.
सातत्यानं होणारे अपघात बघता पुण्यामधला नवले पूल हा यमराजाचा मार्ग असल्याची पुणेकरांची भावना आहे. गुरुवारी संध्याकाळीही देखळी साताऱ्यावरून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या प्रचंड गर्दीच्या लेनवरती अचानकपणे ब्रेक फेल झाल्यामुळे एका ट्रकनं तब्बल 20 ते 25 वाहनांना भीषण धडक दिली. नियंत्रण सुटलेल्या ट्रक आणि त्याच्या पुढील ट्रकमध्ये एक टुरिस्ट कार अक्षरशः चेंदामेंदा झाली. ठिणग्या उडत होत्या. गाडीनं पेट घेतला होता. अग्निशमन दलानं धाव घेतली, पण तोवर उशीर झाला. 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला. अपघाताच्या नंतर राजकीय नेत्यांनी या भागाची नेहमीप्रमाणे पाहणी करण्याचं आणि प्रतिक्रिया देण्याचे सोपस्कर देखील पार पाडले.
आत्ता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्तीत जास्त वाढवता येतील का, त्याच्यावर कारवाई होईल का, ओव्हरलोडेड जे ट्रक्स येतात ते खेड शिवापूरच्या टोल नाक्यालाच तपासले जातील का, आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलर्स ठिकठिकाणी वाढवण्याची व्यवस्था, ह्या तातडीनं 2-3 गोष्टी करायच्या त्या सूचना दिलेल्या आहेत, ते तर होईल, पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करणार.
या निमित्ताने नवले पुलावरती अवजड वाहनं येणार नाहीत यासाठी नव्या नऱ्हे ते रावेत या एलिव्हेटेड कॉरिडॉरचा मुद्दा देखील उपस्थित झालाय. नवले पुलावरचा अपघात हा दुर्दैवी आहे. याआधी देखील तिथे जीवितहानी झाली आहे. हे रोखण्यासाठी नऱ्हे ते रावेत या मंजूर उन्नत एलिव्हेटेड मार्गाचं काम तातडीनं सुरू करा. शहरांच्या जवळून जाणाऱ्या रस्त्याचं सुरक्षा ऑडिट देखील करा. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी एलिव्हेटेड कॉरिडॉरसह सुरक्षा उपायांच्या सूचना द्याव्यात अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली. तर सुप्रिया सुळेंच्या या मागणीशी केंद्रीय राज्यमंत्र्यांनी देखील सहमती दर्शवली आहे.
नऱ्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट, त्याचा DPR तयार झाला आहे, त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कंप्लीट झालेत. म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासनं डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल, सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल. हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातलं आहे आणि त्यामुळे तातडीने ह्याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे.
पुणे शहरामधले 19 रस्ते हे ब्लॅक स्पॉट आहेत. ब्लॅक स्पॉटच्या यादीमध्ये नवले पूल सर्वाधिक धोकादायक आहे. 2021मध्ये पुलाजवळच्या 500 मीटरच्या पट्ट्यात 30 अपघात झाले. 2021मध्ये 17 जणांचा मृत्यू आणि 24 जखमी झाले. 2022मध्ये नवले पुलावरती नियंत्रण सुटलेल्या ट्रकनं 25 वाहनांना धडक दिली, ज्यामध्ये 20 जण जखमी झाले होते. नव्या कात्रज बोगद्यापासून पुलाकडे येणाऱ्या रस्त्यावरती तीव्र उतार आहे. या रस्त्याचा उतार जवळपास 4.3% इतका आहे. आदर्श स्थितीमध्ये हा उतार 3% असावा अशा सूचना आहेत. शिंदेवाडी बोगद्याजवळ तीव्र उतारामुळे अनेकदा इंधन वाचवण्यासाठी काही ट्रक चालक न्यूट्रलवरती वाहनं चालवतात. न्यूट्रलवरती असताना वारंवार ब्रेक वापरल्यामुळे हे ब्रेक फेल होतात. मुंबई बंगळुरू महामार्गावरची गर्दी, पुण्याचा महानगरपालिकेकडे झालेला विस्तार, या रस्त्यांवरूनच हिंजवडीसारख्या विविध बिझनेस हबकडे जाणाऱ्या रस्त्यांवरची गर्दी लक्षात घेता इथे एलिव्हेटेड कॉरिडॉरची नितांत आवश्यकता आहे. तसंच शिंदेवाडीकडून येणाऱ्या रस्त्याचा तीव्र उतार कमी करण्याची देखील गरज आहे. नवले पूल या परिसराची मृत्यूचा सापळा ही ओळख पुसण्यासाठी तातडीनं कारवाई करणं गरजेचं आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.